तर नमस्कार मित्रांनो, तर आज घेऊन आलो एक भन्नाट बातमी घेऊन आलेलो आहे आयुर्वेदच्या विद्यार्थ्यांसाठी, बी एम एस जे विद्यार्थी करत आहेत त्यांच्यासाठी आणि जे काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आता सहभागी होत आहेत दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी. तर आपण जर बघितलं तर N C I S S M ही जी एक संस्था आहे की जी पूर्ण सिलॅबस आणि सगळं बी एम एसच्या अकॉर्डिंग जे कंट्रोल करत असतं. तर National Commission for the Indian System of the Medicine, New दिल्लीची ही संस्था आहे. तिने बी एम एसचं जे schedule आहे ते अपलोड केलेलं आहे. पूर्ण साडेचार वर्षांचा जो कोर्स आहे ते अपलोड केलेला आहे. तर आपण जर बघितलं तर अकॅडमिक कॅलेंडर आपल्याला म्हणता येईल की जे अपलोड आयुर्वेदा यू जीसाठी त्यांनी अपलोड केलेलं आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॅचसाठी. तर आपण जर बघितलं ह्या कोर्स का या कोर्सचं जर आपण बघितलं तर फर्स्ट नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून जे आहे हे कोर्स जो आहे तो सुरू होत आहे. Induction of and transition curriculum म्हणजे हे जे आहे ते फोटो ब्लर असल्यामुळे ते त्या ठिकाणी वाचण्यामध्ये अडचण येते आहे. ट्रान्झिशनल करिक्युलम फिफ्टीन डेजसाठी ते आहे. आणि मग फर्स्ट टर्म टेस्ट जर आपण बघितली तर ती थर्ड किंवा fourth week of the April दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. पाच working days of the theory असेल आणि पाच जे दिवस असतील ते प्रॅक्टिकलसाठी दिले जाणार आहेत. समर व्हॅकेशनचा जर आपण विचार केला तर ते तीन आठवडे मे आणि जूनमध्ये असणार आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जर हा schedule जर आपण बघितला तर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सेकंड टर्मचा टेस्टचा जर आपण विचार केला तर तिसऱ्या ते चौथ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार सव्वीसच्या, तर पाच दिवस जे असतील ते थेरीसाठी आणि पाच दिवस जे असतील ते प्रॅक्टिकलसाठी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, नंतर जर आपण विचार केला तर प्रिपेरेटरी हॉलिडेजचा, तर first and second week of the March दोन हजार सत्तावीसमध्ये हे असणार आहे. फर्स्ट अँड सेकंड वीक म्हणजे सहा, सात आणि सात म्हणजे टोटल पंधरा दिवस ही सुट्टी असणार आहे. चौदा पंधरा दिवस ही सुट्टी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग नंतर युनिव्हर्सिटी एक्झामिनेशन जी आहे ती केव्हा असणार आहे तर third week of the March, मार्चच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये दोन हजार सत्तावीसची ही काय असेल, युनिव्हर्सिटी एक्झाम असेल. आणि रिझल्ट जे declare declaration of the university exam म्हणजे युनिव्हर्सिटी एक्झामचा जो पण रिझल्टचा डिक्लेरेशन असणार आहे तो तीस एप्रिलच्या अगोदर आपल्याला मिळणार आहे दोन हजार सत्तावीसच्या, हे लक्षात ठेवायचं. हे झालं आपलं फर्स्ट प्रोप. म्हणजे आपलं जे बी एस सी असते तर बी एस सीमध्ये कसे वर्ष असतात, सेमिस्टर वाईज डिवाईड असतं. तरी आपल्या जे बी एम एस आहे ते बी एम एस हे तीन प्रोपमध्ये डिवाईड असतं. प्रोप म्हणजे प्रोफेशनल, म्हणजे अठरा महिन्यांचं दीड म्हणजे टोटल दीड वर्षाचं हे जे आहे ते एक वर्ष असं समजलं जातं.
आणि हे तीन असतात, म्हणजे किती झाले? साडेचार वर्ष टोटल या ठिकाणी आपले होत असतात. तर फर्स्ट प्रोफेशनल दीड वर्षाचं, दुसरं प्रोफेशनल दीड वर्षाचं आणि तिसरं प्रोफेशनल दीड वर्षाचं, हे असं मिळून तिन्ही प्रोफेशनल मिळून हे साडेचार वर्षाचा टोटल कोर्स जो आहे तो झालेला असतो. तर फर्स्ट प्रोफेशनल आपण बघितला. मग सेकंड प्रोफेशनलचा जर आपण विचार केला बी एम एससाठी तर तो एक मे दोन हजार सत्तावीसपासून सुरू होतो. तो एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत हा असणार आहे सेकंड प्रोफ आपल्यासाठी. फर्स्ट टर्मची जी टेस्ट आहे ती तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार सत्तावीसच्या ही होणार आहे. विंटर व्हॅकेशन, हिवाळ्याची व्हॅकेशन जर याच्यामध्ये आपण बघितलं तर three weeks of the December दोन हजार सत्तावीस हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दोन हजार सत्तावीसचा डिसेंबर आणि जानेवारी जी जी आहे ते मध्ये ही जी वॅकेशन आहे ती असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. मग नंतर सेकंड टर्म टेस्ट जर आपण बघितलं तर तिसरा ते चौथा आठवडा, एप्रिलचा तिसरा ते चौथा आठवडा दोन हजार अठ्ठावीस हे आपण बघितलं. आणि मग नंतर सेकंड टर्मची जी टेस्ट आहे ती ही आपण बघितली. आणि प्रिपेरेटरी हॉलिडेजचा जर विचार केला तर फर्स्ट आणि सेकंड वीक म्हणजे पहिला आणि दुसरा आठवडा दोन हजार अठ्ठावीसच्या सप्टेंबरचा या ठिकाणी असणार आहे. युनिव्हर्सिटी एक्झामचा जर विचार केला तर सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीसच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये ही युनिव्हर्सिटी एक्झाम जी आहे ती होणार आहे. आणि त्याचं जे रिझल्टचं डिक्लेरेशन आहे ते केव्हा होणार आहे तर एकतीस ऑक्टोबरच्या अगोदर त्या ठिकाणी ते होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे झालं आपला सेकंड प्रोफ इथं कंप्लीट झालेला आहे. मग आपण जर थर्ड प्रोफेशनलचा विचार जर केला तर थर्ड प्रोफेशनलमध्ये फर्स्ट टर्मची जी टेस्ट आहे ती थर्ड आणि fourth week of the April दोन हजार एकोणतीसमध्ये होणार आहे. आणि समर व्हॅकेशनचा जर विचार केला तर three weeks in the May आणि जून दोन हजार एकोणतीसच्या थ्री वीक्स हे असणार आहे. सेकंड टर्मचा टेस्टचा जर विचार केला आपण तर थर्ड आणि fourth week of the October two thousand twenty nine, दोन हजार एकोणतीसच्या तिसरा आणि चौथा आठवड्यामध्ये हे जे आहे सेकंड टर्मची टेस्ट जी आहे ती होणार आहे. आणि प्रिपेरेटरी हॉलिडेजचा जर आपण विचार केला तर फर्स्ट आणि second week of the March, मार्चच्या फर्स्ट आणि सेकंड वीक जो आहे तो आपल्याला हॉलिडे असणार आहे, की जे हॉलिडे म्हणजे आपल्याला प्रिपरेशन करायचं युनिव्हर्सिटी एक्झामिनेशनसाठी, की जी आपली केव्हा असणार आहे तिसऱ्या आठवड्यामध्ये मार्चच्या दोन हजार तीसमध्ये ती असणार आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये एक बघितलं की जे पण त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी एक्झाम आहे ते युनिव्हर्सिटी एक्झामच्या अगोदर आपल्याला दोन आठवडे काय दिलेले आहेत, हॉलिडे दिलेले आहेत, की ज्यांना प्रिपेरेटरी हॉलिडे म्हणून नाव दिलेलं आहे, की ज्याच्यामध्ये आपल्याला युनिव्हर्सिटी एक्झामसाठी जी पण काय तयारी आहे.
तयारी करायसाठी तो वेळ जो आहे तो आपल्याला दिलेला आहे. ओके, दोन आठवडे ह्या प्र तीनही प्रोफेशनलमध्ये आपल्याला दिलेलं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि मग नंतर रिझल्ट डिक्लेरेशन जर आपण बघितलं तर ते तीस एप्रिल दोन हजार तीसच्या अगोदर होणार आहे. हे झालं आपलं साडेचार वर्षांचं त्या ठिकाणी प्रोफेशनल तीनही प्रोफेशनल डिवाईड करून दिलेलं schedule हे एक प्रकारचं आपलं आहे. नोट जर आपण बघितली तर institution and colleges establish in the extreme weather conditions, extreme cold in the hilly एरियामध्ये जे कॉलेज असेल, may adjust the vacation vacation जे आहे ते काय करू शकतात, ॲडजस्ट करू शकतात त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार by maintaining the stipulated days and hours of the teaching. However, the structure of the academic calendar shall not be altered. म्हणजे हे जे आहे ते अकॅडमिक कॅलेंडरचं जे स्ट्रक्चर आहे ते अल्टर न करता ते काही प्रॉब्लेम असेल, जर लोकेशन वाईज जर हिली एरियामध्ये कॉलेज असेल तर ते त्यांचे वॅकेशन जे आहे ते वॅकेशनचा टाईम टेबल थोडा चेंज करू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं आपलं बी हे झालं आपलं बी एम एससाठी जो एक प्रकारे आपण याला रोडमॅपसुद्धा म्हणू शकतो. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॅचचा रोडमा रोडमॅपसुद्धा याला आपण म्हणू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर हे आपलं तीनही प्रोफेशनलमध्ये डिवाईड करून दिलेलं आहे. हे आपला schedule झाला. तर पुढच्या वे व्हिडिओमध्ये भेटूया, काही नवीन घेऊ येऊ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.